लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघातून आता दोन साधू महंत लोकसभेच्या मैदानात उतरले आहे. दोनही महंतांनी आज आपले उमेदवारी अर्ज विकत घेतलेले असून हे दोनही महंत नाशिक लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवत आहे. स्वामी शांतिगिरी महाराज आणि सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज अशी या दोन महंतांची नावे आहे. शांतिगिरीजी महाराज यांनी यापूर्वी संभाजीनगरमधून निवडणूक लढवली होती, मात्र त्यावेळेला त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. आता पुन्हा एकदा ते नाशिकमधून आपलं नशीब अजमावत आहे. तर सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज हे पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात दोन साधू महंतांनी निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतल्यानं महायुतीच्या उमेदवारांचं मत विभाजन होतील असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. त्यामुळेच या दोन महत्त्वाच्या उमेदवारीनं महायुतीची डोकेदुखी अधिकच वाढली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.